Hi guys, welcome to my new blog. तर फायनली आम्ही पोचलेलो आहे महादेवाच्या मंदिरावरती. तिसरा सोमवार असल्यामुळे श्रावणातला आज इथे जत्रा भरलेली आहे. खूप मोठी गर्दी झालेली आहे. तर चला दाखवतो तुम्हाला तेथील वातावरण कसं आहे ते.
आली सायना आली आमची गाव.
जत्रेत एंट्री करताना सुरुवातीलाच पालांची गर्दी लागलेली आहे. खूप खेळणी वगैरे विकायला आलेले बघा तुम्ही. आत आल्यानंतर खूप दोन्ही बाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला पाल लावलेले आहेत. लेडीज स्टॉल आहेत खरेदीसाठी. उजव्या बाजूला पण तसेच सेम लावले आहेत. सगळे सेलच्या गोष्टी लावलेल्या आहेत तिथं. बायकांसाठी खूप खरेदी करण्यासाठी काहीतरी नवीन आलेलं होतं. आज तिथं स्टॉलपर्यंत येताच आम्हाला बघा दर्शनासाठी लागलेली लाईन दिसत आहे. तुम्ही बघू शकता किती खूप मोठी गर्दी आहे. श्रावणातला सोमवार असल्यामुळे आणि त्यात महादेवाची जत्रा असल्यामुळे सर्व भाविक आज तिथं या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. तुम्ही बघा किती मोठी गर्दी झालेली आहे.
प्रसाद नाही भेटला. काय चालू तुला?
जत्रेचं औचित्य साधून मित्रांनो तुम्ही बघू शकता गावातील यात्रा कमिटीचे काही लोक जे समाजकार्यात नेहमी अग्रेसर असतात आणि त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा असतो, त्यांनी यामध्ये झाडांची लागवड केलेली आहे. खूप छान असा उपक्रम राबविलेला आहे. मंदिराच्या आतमध्ये बघा या पालखीचे काल तीन दिवस झाले मित्रांनो, काल म्हणजे काल या पालखीचा छबिना चालू होता आणि आज जत्रा आहे. आणि दोन दिवसापूर्वी गावामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. सगळे मंदिरापुढे बसले होते, त्यामुळे म्हटलं आता चला परी काय करते बघावं, तर बघा.
बसली का नाही? उतरवली बाई. एक राऊंड मार की तिला व्हिडिओ काढायला. परी हो हो हो.
थोडा टाइमपास केल्यानंतर मित्रांनो मी चाललो होतो कुस्तीच्या मैदानाकडे, कारण मंदिराकडे आल्यानंतर जत्रेत मी फक्त कुस्तीकडेच जातो, मला दुसरा कुठे तिथे इंटरेस्ट येत नाही. तुम्हालाही दाखवतो, खूप मोठी गर्दी झालेली होती गावच्या जत्रेत.
उजव्या पायाला काळा निकाब घातलेला ओंकार बंडगर हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कच्चूकडे सरावाला आहे शिवरामदादा तालीम पुणे.
काय तुला आवडतात ना कुस्त्या? कुस्तीचा शौकीन आला, तुझी कुस्ती लावाय पाहिजे. हा
आणि तो अश्विन केकान हा जेऊरला सरावाला आहे.
बघा,
अनेक पदकाचे मानकरी आणि राजकीय आखाड्यातील आता चालूचे अजय त्या मल्लासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस इथं रोख आलेलं आहे. आणि
आज संध्याकाळी दुसराही फड भरणार आहे, त्याही फडाला सर्वांनी उपस्थित राहायचंय. पाहुणं तुम फक्त तुमच्यासाठी हा ऑर्केस्ट्रा ठेवलेला यात्रा कमिटीने, सर्वांनी त्या ऑर्केस्ट्राला उपस्थिती दाखवायची यात्रा कमिटीची विनंती आहे.
सोनबा आहे काय?
हा
सोनबा अयो नील नियांगच गावली बा इथं.
मारुती मंदिराच्या
हो,
पाठीमाग.
पाठीमागे आणि
हा
सायनाच गावले.
तिथलं सुद्धा सूत्रसंचालन दिवसे सर करणार आहे.
हा
या महाराष्ट्राचा शृंगार म्हणजे कुस्ती. पोकळ हात देऊ नका, पोकळ हात मारू नका. नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव पैलवान आहे. नम्रतेने आणि निष्ठेनं पैलवान मोठा होत असतो, तो त्याचा खरा दागिना असतो. आपापल्या घरामध्ये अशी तगडी पोरं तयार करा, मनानं, मनगटानं, मेंदूनं, बळानं, बुद्धीनं, चातुर्यानं अशी तगडी पोरं तयार करा, त्या घराण्याला घरपण येत असते.
हलगी वाली हलगी वाजवा एकदा. हा वाजू दे की.
राऊंड मारा, राऊंड मारा.
हा
हो हो हा शबास आहे हलगी बातर. अश्विन केकांना कब्जा घेतलेला आणि मानेचा कस काढण्याचा प्रयत्न चालू. चिखल केल्यानंतर नावापुढं पैलवान लागतं. असाध्य ते साध्य करण्याची किमया पैलवानाकडे म्हणून तर असते.
कुस्ती. हा
जे पराजयाला ते घाबरत नाही.
हो चला.
खरोखर या गोतमेश्वर यात्रा कमिटीचा पहिल्यापासून नावलौकिक आहे, आखाड्याचा नावलौकिक आहे. म्हणून मोठमोठ्या वैयक्तिक आखाड्याला सुद्धा एवढी वस्ताद मंडळी हजर नसते, तेवढी या यात्रेच्या यात्रेच्या विनंतीला मान देऊन ही सगळी वस्ताद मंडळी आले. त्यामध्ये
ए
एक
पंचाचा निर्णय. वा हर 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 महादेव.
सर्वांचं हार्दिक आभार. बंडगर बंडगर पैलवान विजय झालेला आहे. पंचाच्या निर्णयानुसार बंडगर पैलवान विजय झालेला आहे. हर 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 महादेव. सर्वांचं हार्दिक आभार. गौतमेश्वर गदेचा मानकरी ठरला.
मानकरी ठरला. हर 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 हर. सर्व कुस्ती शौकीन मंडळींना विनंती आहे, बाप्पू देवकर यांचा भाचा बंडगर पैलवान विजेता ठरला आणि बाप्पू बापूंजीने दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं आहे.
पंचांचा निर्णय मान्य नसल्यामुळे मित्रांनो देखा पैलवानाला राग आलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे कुस्ती झालेलीच नाही, तुम्ही कुस्ती डबल लावा, पैसे नकोय मला पण खेळ झाला पाहिजे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. सर्व कुस्ती शौकीन मंडळी नोंद घ्या.
कुस्तीचा निकाल दिल्यामुळे पैलवानांचा कंट्रोल सुटलेला आहे.
शहाजी मारकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस चाललंय बंडगर पैलवानला.
चितपट झालेलं पैलवान काय आपली चिकाटी सोडायला तयार नव्हतं. त्यांनी खूप राडा घातला, ओरडाओरड केली, पण काय त्यांचं कोण ऐकून घेणार. सगळ्या गोष्टी ऐकून घेऊन त्यांनी मग एक निकाल लावला की जेणेकरून सगळ्यांचा प्रश्न मिटेल. त्यांनी मोबाईलवरती शूट केलेलं लाईव्ह रेकॉर्डिंग आपला एक यूट्यूबचा चॅनल होता त्यावरती त्यांनी रेकॉर्ड बघितलं, त्यात काय होतं ते सगळ्यांना स्पष्ट झालं. त्यामुळे कोणीही त्या पैलवानांचं मनावर घेतलं नाही. असो, पण यामध्ये कोणा अन्याय नाही झाला हे तर मात्र खरं आहे. विजयी पैलवानासाठी जल्लोष करून झाल्यानंतर सगळेजण आपापल्या हिशोबाने मंदिराकडे रवाना झाले. त्यातच मग मी म्हटलं,
ए यशा, it's me यशा, कुस्तीचा जादूगार. इकडे बघा, नुसता इकडे फिरतोय जत्रा. कुस्त्या खेळायला तुम्ही हाणल्या का दहा हजार रुपयाच्या?
तिथून लगेच आम्ही पैलवान जिंकलेले होते त्याच्याकडे फोटो काढण्यासाठी गेलो. सगळ्यांनी फोटो काढले, मीही फोटो काढला. तुम्ही बघू शकता खूप गर्दी झाली.
ए
नाही नाही, ह्यांचं युट्यूबर आहे नाही, युट्यूबर आहे ते. हा, त्यांचा व्हिडिओ काढा.
मग मीही सेपरेट असा माझा एक फोटो आणि व्हिडिओ काढायला लावला आणि तिथून आलो मंदिराकडे. जत्रेमुळे गावामध्ये तीन दिवस वातावरण खूप छान होतं. पहिल्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. दुसऱ्या दिवशी मंदिरातील कावडीची छबिना चालू होता, त्यामध्ये खूप लोकांनी एन्जॉय केला. तिसऱ्या दिवशी लोकांसाठी गावातील जत्रा भरलेली होती आणि तिथून आल्यानंतर गावामध्ये मित्रांनो कुस्त्यांचा फड झाल्यानंतर गावात मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आलेला होता. या तीन दिवसाच्या कार्यक्रमाचा आढावा घेत गावा गावाचे यात्रा कमिटीची मीटिंग इथं संपणार होती. त्यांनी इथं कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थित पार पाडल्यामुळे सगळे लोक एकमेकांवर खुश होते आणि सगळ्यांनी आपला आपला कार्यक्रम पार पाडल्यासारखा आनंद व्यक्त केला. आणि आमची बघा शॉपिंग चालूच आहे. सगळे फॅमिली मेंबर्स काय काय खरेदी करताय तुम्ही बघू शकता. घरातील मेंबर्स सगळे काय ना काय खरेदी करण्यात व्यस्त आहेत. आणि नेमकं मी तिथे गेलो. संध्याकाळचा खूप उशीर झाला मित्रांनो, पण दर्शनासाठी उभा असलेली लाईन काही संपत नव्हती. अशा वेळेस मग आम्ही उरकायचं घेतलं आणि घराकडे जाऊ म्हटलं. तर ह्या मॅडम बघा, हे आमची मोठी बहीण आहे, तिची खरेदी अजून काही संपलेलीच नाही. तिला म्हणलं आता काय त्या बाईचं अख्खं दुकान उचलून घेतेस का, चल ना पटकन, खूप उशीर झालेला आहे. पुढे जाऊन आम्हाला मंदिरामध्ये प्रसाद घ्यायचा होता. तिथं आलो, बघा तुम्ही सगळे लोक प्रसाद घेऊन आपापल्या घरी पोचले, पण सगळ्यात लेट आम्ही तिथं पोचलो. मग आम्ही तिथं महाप्रसादाचा मस्त असा आस्वाद घेतला. लाईटिंगची रोषणाई खूप छान केली होती, बॅनर लावलेले होते, सजावट करण्यात आलेली होती. खूप करमून जातं मित्रांनो गावामध्ये जत्रा असल्यानंतर. इथं तीन दिवस खूप खूप असं वातावरण करमणुकीचं तयार होतं. गावामध्ये बाहेरचे लोक येतात. महाप्रसाद खाऊन झाल्यानंतर मित्रांनो आम्हाला जायचं होतं गावामध्ये. आज ऑर्केस्ट्राचं नियोजन केलेलं होतं त्या ठिकाणी.
मारुतीच्या मंदिरात हा, बस झालं.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचतोय आता ऑर्केस्ट्राच्या सेटजवळ, जो कार्यक्रम थोड्या वेळात चालू होणार आहे. तुम्ही बघू शकता, यामध्ये मी तुम्हाला थोडेफार व्हिडिओ दाखवणार आहे, पण गाण्याचा आवाज मी पूर्ण डाऊन ठेवणार आहे, कारण की कॉपीराईट येण्याची दाट शक्यता आहे. मग हा ब्लॉग जो बनवला आहे तो असा माझा मेहनत वेस्ट जाईल असं वाटतंय. या सेटच्या पाठीमागं हा जो मी झूम करून व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तिथं दारू गोळ्याचं काम चालू करणार होते, पण पावसामुळे थोडा व्यत्यय आला.
त्यामुळं हा पूर्ण प्लॅन त्यांचा चोपट झाला आणि तो प्लॅन कॅन्सल झाला. वाजवले त्यांनी दारुगोळे, पण थोडेफार प्रमाणातच वाजवले. आणि नंतर आता पुढचा शो तुम्ही बघा मित्रांनो, कसा चालू आहे तो. कार्यक्रम चालू झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि गर्दीही खूप झालेली होती. ऑर्केस्ट्राच्या सेट पुढे खूप गावातील लोक आलेले होते आणि काही शौकीन लोक बघा, जागा कमी असल्यामुळे पाण्याच्या टाकीवरती बसायला गेलेले होते, पण मोठ्या लोकांनी समज दिल्यानंतर ते सगळे खाली आले. आणि ही गर्दी बघा, खूप मोठी पुरुष मंडळ आणि महिला वर्ग या सेटच्या पुढे बसलेला तुम्हाला दिसेल. संध्याकाळची वेळ झालेली होती मित्रांनो, रात्रीच्या साडे दहा अकरा वाजले होत्या. पण लोकांमध्ये कार्यक्रमाची इतकी उत्सुकता होती की थोडी सुद्धा हललेले नाहीत. मंदिरात केलेली लाईटीची रोषणाई आणि सेटची लाईट यामुळे त्या वातावरणामध्ये खूप थोडी रोषणाई झालेली होती.
एक काम करू आपण, एक काम करू, तुम्ही वन्स मोर अजिबात म्हणू नका. मी सगळ्यांना एक विनंती करणार आहे, किती टाळ्या, पंच्याहत्तर टक्के टाळ्या जर आल्या तर नक्कीच वन्स मोर घेणार आहे. एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि नक्कीच त्या वन्स मोरची या ठिकाणी गरज आहे. मराठमोळी लावणी. आपण हा कम- संपूर्ण कार्यक्रम होण्यासाठी वन्स मोर पेक्षा आपण वन मोर कडे वळूया. तरुणांचं आपसातलं.
अशा पद्धतीने मित्रांनो गावची जत्रा पार पडली. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.